ज्याची सुरुवात चांगली असते त्याचा शेवट देखील चांगला असतो. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्वांना सोबत घेऊन दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल, भटकळीमुक्त समाज असेल, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम नितीनजी गडकरी यांनी आतापर्यंत केलं आहे. नितीनजी गडकरी यांना पाच लाखापेक्षा जास्त मतांनी आपण विजयी करावं अशी सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं नितीनजींना हार्दिक शुभेच्छा देतो आणि जाता जाता मी घोषणा देईन, नितीनजींचा विजय असो,
विजय असो, विजय असो,
नितीनजींचा विजय असो, पारवेजींचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
सुलेखा ताई जोगेंद्र कवाड़े जी के ऊपर आप प्रेम कर कर यहाँ आए हैं, उन आई हुई जनता को हाथ जोड़कर अभिवादन करता हूं और मेरे साथ जोर से कहिए, भारत माता की, भारत माता की.
सर सेनापती कवाडे सरांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं.
आपल्या महायुतीचे कर्तबगार विकास पुरुष नितीनजी गडकरी आणि रामटेक लोकसभेचे आपल्या महायुतीचे उमेदवार राजूजी पारवे आज आपल्या सर्वांच्या विजयाचा आशीर्वाद घेऊन आपलं नामांकन दाखल करीत आहेत. लाखोच्या संख्येने आपण नितीनजी गडकरी आणि राजूजी पारवे यांना विजयाचा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या नागपूर नगरीने नेहमीच इतिहास घडवलेला आहे. देशाच्या समाजकारणात, राजकारणात, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये नागपूर महानगरीने एक इतिहास घडवलेला आहे. मतदान करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पुन्हा नितीनजी गडकरी यांना पाच लाखाच्या मताधिक्याने आपल्याला विजयी करायचं आहे. आणि संपूर्ण भारत देशामध्ये नितीनजी सर्वाधिक मताने निवडून यावेत हा आशीर्वाद आपण सर्वांनी द्यावा.
राजू पारवेजी रामटेकचे आपल्या लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांनाही प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आजच्या प्रसंगी मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जेवढ्या मोठ्या संख्या आज लाखोच्या संख्येने आपण आशीर्वाद देण्यासाठी आलात, ज्याची सुरुवात चांगली असते त्याचा शेवट देखील चांगला असतो. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्वांना सोबत घेऊन दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल, भटकविमुक्त समाज असेल, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम नितीनजी गडकरी यांनी आतापर्यंत केलं आहे. त्यांचा हात मजबूत करायचे आहेत, या देशाची लोकशाही मजबूत करायचं आहे, या देशाचं संविधान मजबूत करायचं आहे, या देशातील गरिबांना न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि हे गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी नितीनजी गडकरी यांना पाच लाखापेक्षा जास्त मतांनी आपण विजयी करावं अशी सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं नितीनजींना हार्दिक शुभेच्छा देतो आणि जाता जाता मी घोषणा देईन, छत्रपती शिवाजी महाराज की. एक साथ हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
जय जय.
नितीनजींचा विजय असो,
विजय असो, विजय असो,
नितीनजींचा विजय असो, पारवेजींचा विजय असो.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
जय भीम, जय भारत.
आणि आता आपण बरेच वेळापासून ज्यांच्या भाषणाची आतुरतेने वाट बघतो अशा नितीनजीबद्दल काय सांगायचं? नितीनजींचं फक्त नावच काफी आहे, कहो दिल से. मी नितीनजींना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं.
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय प्रफुल्लभाई, जोगेंद्रजी, सुलेखाताई, आपले रामटेक लोकसभा क्षेत्राचे उमेदवार आदरणीय राजू पारवे, आशिष जयस्वाल, पाशा पटेल, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आपल्या नागपूरचे आपल्या सगळ्यांचे प्रिय चंद्रशेखर बावनकुळे, रमे परिणय फुके, सर्व मंचावरील आमदार प्रवीण दटके, कृपाल तुमाने आणि उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, अजूनही लोक येऊन राहिलेले आहेत. आपण राजू पारवे आणि मी आज जो फॉर्म भरणार आहे त्याकरता आमच्यावरचं प्रेम व्यक्त करण्याकरता आपण हजारोच्या संख्येने उपस्थित आहात. त्या सर्व जनतेला मी मनापासून अभिवादन करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
माझ्या बांधवांना आणि बहिणींनो, दहा वर्षापासून मला नागपूरचा लोकसभा सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. कृपाल तुमाने यांनी रामटेकचं प्रतिनिधित्व केलं आणि या काळामध्ये नागपूर लोकसभा क्षेत्रामध्ये या दहा वर्षात एक लाख कोटीपेक्षा जास्त रुपयाची विकास कामं आपल्या आशीर्वादामध्ये झाली. याचं श्रेय मला नाही आहे, याचं श्रेय देवेंद्रजींना नाही आहे, याचं श्रेय खऱ्या अर्थाने माझ्यासमोर असलेल्या हजारो कार्यकर्त्यांना आहे. कारण तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला नसता आणि ही संधी दिली नसती तर हे कार्य करण्याची आम्हाला संधीच मिळाली नसती. मला विश्वास आहे इथल्या तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून मिहान प्रकल्प सुरू झाला. चोवीस तास पाण्याची व्यवस्था झाली. नागपूर शहरामध्ये अनेक रेकॉर्ड झाले, रस्ते, पुलांचे, हे सगळे तुमच्या सहकार्यामुळे झाले. माझ्या बांधवांना, बहिणींना मला आपल्याला विनंती करायची आहे की या निवडणुकीत मी विजयी तर होणारच आहे, पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करील की आपल्या सगळ्यांच्या परिश्रमाने, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने यावेळी पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे आणि पाच लाखापेक्षा जास्त मताने आपण या मतदारसंघातून मला विजयी करावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आप सबको पता है कि मोदी जी के नेतृत्व में हम आत्मनिर्भर भारत बन रहे हैं. फाइव ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी बना रहे हैं. हम दुनिया को विश्वगुरु हम बनाने वाले हमारे देश को. इस देश का सर्वांगीण विकास हो, गांव, गरीब, मजदूर, किसान का कल्याण हो और सुखी, समृद्ध, संपन्न भारत हो, यही हमारा सबका मिशन है. और इसीलिए आपके आशीर्वाद से मोदी जी के नेतृत्व में फिर से एक बार एनडीए सरकार आएगी और महाराष्ट्र में हमारे एकनाथ शिंदे जी, अजित पवार जी और देवेंद्र जी, इनके सबके नेतृत्व में महाराष्ट्र में भी हम विकास के कई चार चांद लगा देंगे, ऐसा मुझे विश्वास है. मैं आप सबको बहुत बहुत धन्यवाद देता हूं. आज मैंने हमारे कार्यकर्ता को कहा था, कोई बस लगाना नहीं, कोई टैक्सी लगाना नहीं, कार्यकर्ता अपने वाहन से आएंगे और आए. आप कोई कोई गाड़ी आपको नहीं मिली. हाँ, पचास हजार लोग भारतीय जनता पार्टी पर, नरेंद्र मोदी जी के ऊपर, देवेंद्र जी और बावनकुळे के ऊपर, मेरे ऊपर, प्रफुल्ल भाई के ऊपर, राजू पारवे जी के ऊपर, सुलेखा ताई, जोगेंद्र कवाड़े जी के ऊपर आप प्रेम कर कर यहाँ आए हैं. उन आई हुई जनता को हाथ जोड़कर अभिवादन करता हूं और मेरे साथ जोर से कहिए, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. अगली बार, अगली बार, अगली बार, अब की बार, अब की बार, अब की बार. अभी एकनाथ शिंदे जी थोड़ी देर में पहुंचने वाले हैं. हम दोनों फॉर्म भरेंगे तो हमारे साथ वो रहेंगे. उनको भी मैं अभिवादन करता हूं. बहुत बहुत धन्यवाद. नमस्कार.